आदल्या दिवशीपासून आमचं नियोजन असतं की गुलाल आम्हाला कसा तरी सापडावा.
हां, भलं तर कितवाय नंबर हो
बस, अगदी 7वा नंबर जर असता तरी आम्ही खुश होतो.
तरी खुश होता.
हो हो, पुसेगावला आम्ही 3 नंबर केलाय.
आगामी मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक गोरखशेठ मांगडे भाऊ. नमस्ते दादा, काय सांगाल आज कशा पद्धतीनं बेहुरीकरांचं वीर नेताजी केसरी 2025 हे मैदान संपन्न झालं?
नमस्ते. काय नाही, चांगलं झालं मैदान.
आज कोणती बैलजोडी आणली होती? दुर्गा.
दुर्गा आणि सोन्या.
बरं, आणि आज कोणती बैल गुलालामध्ये राहिली तुमची?
तर सोन्या आणि दुर्गा.
दुर्गा. दुर्गा बाप्पूंचा होता.
हा, बापूंचं झालं.
बरं, कशी काय जोडी पळाली? गट कोणत्या गटामध्ये तुम्ही पळाला?
गट नंबर 18 आणि शिमी नंबर 2.
हां, सेमी नंबर 2.
2.
तास कुठलं होतं गटाला?
4 नंबर.
4 नंबर. आणि सेमीला 2 नंबर.
2 नंबर.
आणि फायनलला काय, कसं आहे मैदान, कसं आहे पळायला?
फायनलला 4 नंबर. चांगलं आहे मैदान पळायला.
आज गाडी कुणी चालवली?
सचिन मामांनी.
बरं, सचिन मामाविषयी काय सांगाल?
सचिन मामा काय चांगलेच आहे गाड्या आणण्यात, किंगच आहे गाड्या आणल्यात.
किंग आहे. आणि
महिनाभर जरा थांबले होते, पण आज त्यांनी स्वतः गाड्या आणली.
आणि दादा, सोन्याची खरेदी कुठली आहे?
सोन्याची खरेदी बाप्पा आंबेकरकडनं घेतला होता.
बरं, त्यांच्याकडनं घेतला होता. आता परत त्यांच्याच नियोजनामध्ये होतंय सगळं व्यवस्थित, गुलाल जातंय.
हो, होते होते. मामा आहे, ऋषी आहे, सगळे आम्ही करतो
बरं, सगळ्यांचाच म्हणजे प्रयत्न असतात.
प्रयत्न.
अजून आम्हाला घरचा साज कधी पळताना दिसेल?
घरचा साज पळतोय, पण थोडं कधीतरी, एकदम असं पळत नाही सारखा, त्यामुळं एक महिन्यातनं 1.5 महिन्यातनं पळवतोय.
बरं बरं, आगामी काय नियोजन आहे सोन्याचं?
आता बघू, आता सासवड आहे, 31 आहे.
31 तारखेचं आहे,
31 तारखेला.
4 तारखेला सासवड आहे.
हो, ओपन ओपन ओपनला, ओपनला, आदतला नाही.
त्या मैदान ओपनचमध्ये पळायला आवडतंय का आदतमध्ये पळायला? ओपनमध्येच का हो दादा?
काय आता ओपनलाच थोडं
काय सांगाल म्हणजे?
पैरे चांगले असतात म्हणून ओपनला पळतं.
बरं, म्हणजे सगळ्यांमध्ये आपल्याला शिकळते किती आपल्या किती क्षमतेने पळतोय बैल.
हां, किती होतं. हो हो, ते आदतला कळत नाही.
बरं बरं, आदतला लक्षात येत नाही. बरं बरं. आणि आता म्हणजे तुमचा नवीनच हा नाद आहे, जवळपास 1-1.5 वर्ष झालं असेल.
नवीनच. हो, 1-1.5 वर्ष
कसं वाटतं ह्या नादात आल्यानंतर ना?
आहे यात बरं वाटतंय.
बरोबर, ताण बुक सगळं विसरून मैदानावर थांबताय तेवढं.
हां, तेवढं होतंय दिवसभर तेच.
घरचे काय म्हणतात?
घरचे काय म्हणतात, आता जावं मग मैदानावर. <laughs> काय म्हणा, नादा पुढं काय घेतलंय, आता जावं.
<laughs> नादा घेतलंय. बरोबर आहे. मित्रांनो, हाच तो मांगडेवाडीकरांचा सोनी आहे. बापूशेठ आंबेकर यांच्या दुर्गाबरोबर पळाला. अतिशय सुंदर अशी ही जोडी पळाली, जे बिहुरी या ठिकाणी वीर नेताजी केसरी 2025 ओपनचं भव्य दिव्य मैदान झालं. यामध्ये 3 नंबरचे हे मानकरी ठरलेले आहेत. दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि असंच गुलाल करत राहा. धन्यवाद. आपण आता बिहुरीच्या वीर नेताजी केसरी 2025च्या मैदानामध्ये आहोत आणि हे दादा निघाले होते.
धन्यवाद.
दादा म्हणले आमच्याकडे तुम्ही लक्ष द्या ना, 1 नंबरची मुलाखत घेऊन आम्ही वरती येत असताना. दादा, कितवा नंबर केला तुम्ही आज?
आमचा 2 नंबर झाला आजच्याला.
पहिल्यांदा प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
माझं नाव विजय पुतळेकर, विंग.
गाव कुठलं? विंग, म्हणजे मयूरच्या गावाले तुम्ही.
हां, मयूरच्या गावाले मी.
बरं, आणि आज कोणती बैल आणली होती दादा?
आमचा शेवा म्हणून बैल आहे, शेवा आणि हरण्या, लोणावळ्याचा लोणावळेकरांचा हरण्या शेलार.
बरं, लोणावळ्याच्या हरण्याने लय मैदान गाजवले का?
हो हो हो, सगळ्याच बाबतीत आहे.
सगळ्याच बाबतीत गाजलेला आहे तो, सगळ्याच बाबतीत गाजला. काय सांगत होता तुम्ही मांगडे बापूंना थांबवलं कशासाठी?
मांगडे अपवात आमचे मित्रच आहे ते, त्यांच्या बंधूंच्या नावावरती आमची गाडी पडली आज.
बर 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 बर
आमचं 1 नंबर तासानी गाडी होती, त्यांना आमचे म्हणजे मुलाखत झाली सुट्टी मेकरची आमची, किंवा असं असं तर म्हणजे आमचे 21मध्ये गटात गाडी आहे, आमचे आहे नाव 3 नंबर तासावरती.
बर, हां, हां, बरं बरं
आणि त्यांनी लगेच एका मिनिटात आम्हाला नाव दिलं.
बरं बरं
आम्ही त्या 3 नंबर तासावर त्यांच्या 21 नंबर गटात पळलो.
बरं. काय नाव लकी ठरलं काय?
आज अतिशय लकी.
हां
शेमीला सुद्धा आम्ही 3 नंबर तासानेच पळलो आणि फायनलला 6 नंबर तासाने पळलो.
हां, आणि फाईन. बरं, मग 3 3 6 लकी.
हो, 3-3-6 आणि 2 नंबर केला.
आज
अगदी एकच केला असता, परंतु आमच्या वासराची मुरखी अडकली आणि मध्ये गाडी थोडीशी लूज झाली आमची, 19-20 होऊन आम्ही 2 नंबर केला या मैदानात.
हां, बरं बरं, 19-20 थोडंसं. आज गाडी कुणी चालवली? तुमचे चालक कोण होतं?
कार्तिक ड्रायव्हर पारोडीकर तिन्ही फेऱ्याला 1 नंबर ड्रायव्हरने गाडी आणली.
बरं बरं, कशी कशी चालवली गाडी? एक नंबर ना?
हा, गटाला तर आमची फक्त एकच गाडी पळाली, एकच गाडी फक्त पळाली.
बरं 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 बरं, एकच एकच मजा मजा आली का एकदम एक?
मजा आली म्हणजे कुणी दुसरी आणलीच नाही गाडी.
<laughs> बर
गाडी आज हरण्या बी फेमस होता आणि शेवानी सुद्धा आदतपणात सर्वांना इथं विंगला 1 नंबर केलेला आहे आणि हे तर आपल्या फुरसिंगला सुद्धा 1-2 नंबर केलेला आहे.
बरं बरं. आता बोरबागामध्ये 6 तारखेला काहीतरी मैदान आहे बघा, पडलंय
मैदान पडलंय बोरबाळ आता आपल्या कॉलेजच्या पाठीमागं.
हो, आहे ना 6 तारीख.
कॉलेजच्या पाठीमध्ये एक मैदान आहे. ओपन आहे का आदत आहे कसं आहे?
नाही, ओपन आहे.
बरं बरं, कसं?
ओपन आहे, ओपन
6 तारखेला आहे, 14 तारखेला आहे.
हां,
आता बोरबागामध्ये आमचे सुद्धा मैदानं चालू झालेली आहेत.
चालू झालं.
बरं,
14ला पण आहे का?
14ला पण आहे. यात्रेचं मैदान आहे 14ला.
14ला पण यात्रेची सगळी यात्रेची मैदान चालू झाले आता.
हो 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 हो, पिकं निघाल्यात.
आणि आता पिकं पण निघाले असतील शेतातले.
मैदान फाटी बी सुंदर बनवली.
हां
आज जशी पठारवाडीकरांची फाटी होती त्याच तोडीची फाटी आज बोरला तिथं बनवलेली.
हां, बरं बरं. मांगडे साहेबांविषयी काय सांगाल अजून?
मांगडे साहेबांचं म्हणजे त्यांची आता कंटिन्यू सुद्धा बैल गुलालमध्ये आहेतच.
बरं बरं,
म्हणजे बापू शेटाचा बापू सुद्धा आमचे मित्रच आहेत, त्यांची आणि त्यांची एकत्रच असतात.
हां हां, एकत्रच असतात. बरं बरं.
हो हो हो
त्यांची जोडी कशी काय पळाली?
आणली त्यांची सुंदर गाडी पळाली.
सुंदर गाडी पळाली. बरं बरं, आणि थोडासा.
हो, सुंदर गाडी पळाली.
हां, बरं बरं, तरी पण चांगलं पळालं.
हां, चांगली पळाली. गुलाल महत्वाचं आहे, असं नाही कुठलाही नंबर होते आम्हाला,
गुलाल गुलाल
हां,
आम्ही बैल मालक ह्या गुलालासाठी बुक केलेला असतो.
पाहिजे, गुलाल गुलाल
बरं बरं बरं.
आम्हाला गुलाल कुठला
हे सगळं दिवस उजाडल्यानंतर डोक्यात एकच की अंगाला गुलाल, कपाळाला गुलाल लागला पाहिजे.
बास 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 बास. आदल्या दिवशीपासून आमचं नियोजन असतं की गुलाल आम्हाला कसा तरी सापडावा.
हां, भलं तर कितवाय नंबर हो
बस, अगदी 7वा नंबर जर असता तरी आम्ही खुश होतो.
तरी खुश होता आगामी.
हो हो, पुसेगावला आम्ही 3 नंबर केलाय.
बर बर बर, पुसेगावला की.
हो, देवाने आमच्या देवा आणि चांद म्हणून पळवता, त्यांनी आम्ही 3 नंबर केला पुसेगावच्या मैदानात.
हां, बर बर. परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला भेटलायच की चांगला तेव्हापासून गुलाल.
अगदी तो आपसनी म्हणजे गाडी गुलाला त्याची. त्यानंतर आम्ही परत कटफळला बी नंबर केला.
बर बर बर. आता कुठल्या मैदानात नियोजन आहे, कुठल्या मैदानात दिसताल तुम्ही?
आता आम्ही सासवडचं 4 तारखेचं मैदान खेळणार आहे.
4 तारखेचा वाघडोंगरा बसलं.
हो हो हो.
बरं, चला तुम्हाला शुभेच्छा. खूप भारी वाटते असं सगळे बैल.
गाडी आमची अशी एक आज एकजुटीने पडली की भाऊभावाचा जोड पडल्या झालाच.
हां, भाऊ भावाचा जोड.
हा, मोठा भाव हरण्या आणि छोटा भाऊ शेवा.
हां, सेवा हरण्या सेवा म्हणजे परत आगामी मैदानामध्ये हीच जोडी पळताना हीच जोडी ना?
हा, हीच जोडी दिसणार. आम्ही असंच लवकर फोडणार नाही, ते कटाळचे तेव्हा फोडू आम्ही.
बरं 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 बरं. मित्रांनो, हे बघा, असे बैल मालक पाहिजेत, एकमेकाशी गुलाल झाल्यानंतर भेटतात, एकमेकाचा आभार व्यक्त करतात.
पळते म्हणल्यावर काय आहे?
हेच खरं बैलगाडी क्षेत्रातलं फार महत्त्वाचा क्षण असतो. एकमेकांबद्दल आपण ऋण व्यक्त केले गेले पाहिजेत. धन्यवाद दादा.
ठीक आहे, धन्यवाद. तुमचंही चॅनलचं पुन्हा एकदा तुषार साहेब तुमचं धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. चालते, धन्यवाद दादा.